शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
जय जय भवानी, जय जय शिवाजी.
जय जय भवानी, जय जय शिवाजी.
स्वराज स्थापण्यासाठी तन केल्या एक हो जाती. स्वराज स्थापण्यासाठी तन केल्या एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, सुराज घडवण्यासाठी, सुराज घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई हो, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी आहे, आशीर्वाद हो पाठी.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
जय भवानी, जय जय शिवाजी.
जय जय भवानी, जय जय शिवाजी.
दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळ संगतीला. दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळ संगतीला. उभा कान थरथरा पडला, सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया हो, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेल्यास किती, अहो आले गेल्यास किती. दैवत छत्रपती, दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती, दैवत छत्रपती. जय जय भवानी. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
शिवनेरीवर शिवबा जन्मला हो, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, राजांचा अधिपती. दैवत छत्रपती, दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती. शिवबाचे
छत्रपती,
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
जय भवानी, जय जय शिवाजी.
जय जय भवानी, जय जय शिवाजी.
हर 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 हर.
महादेव, महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जिजाऊ, जय जिजाऊ, हर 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 हर. धन्यवाद.
ऐका, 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 ऐका. आमचे मारुती पाटील वडजे उंदरीकर, मारुती पाटील वडजे उंदरीकर, आमच्या चॅनल दादांकडून एक प्रमाणपत्र आमच्या दिदीसाठी देण्यात येत आहे, तरी दिदीने ते स्वीकार करावा. धन्यवाद. छोटासा लेकरू किती भारी म्हणजे अशीच वाटचाल केली पाहिजे. वा, 500 रुपयाचं पारितोषिक सुद्धा आमच्या दादांकडून, मारुती दादा वडजे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आणि सुंदर असं प्रमाणपत्र दिलेलं आहे. अभिनंदन दादा, अभिनंदन, अभिनंदन.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की.